नमस्कार मित्रांनो, मी अजय शेलार.
नमस्कार मित्रांनो, मी अजय शेलार.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
आता वेळ आहे ही प्रतिज्ञा खरी करण्याची.
आता वेळ आहे ही प्रतिज्ञा खरी करण्याची.
बांधवांनो, उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे आपल्या माता भगिनी आणि बांधवांवर बिकट परिस्थिती ओढावलेली आहे.
बांधवांनो, उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे आपल्या माता भगिनी आणि बांधवांवर बिकट परिस्थिती ओढावलेली आहे.
या संकटाने अक्षरशः सगळेच भेदरलेले आहेत.
या संकटाने अक्षरशः सगळेच भेदरलेले आहेत.
आपल्या या कोलमडून पडलेल्या बांधवांना पुन्हा उभं राहण्यासाठी आपल्या मदतीची गरज आहे.
आपल्या या कोलमडून पडलेल्या बांधवांना पुन्हा उभं राहण्यासाठी आपल्या मदतीची गरज आहे.
खरं तर मदत सर्व स्तरांतून येतही आहे, पण माझा, तुमचा आणि आपला देशबांधव हा पुन्हा नव्याने उभा राहण्यासाठी सक्षम होईपर्यंत आपण त्याचा हात सोडायचा नाही.
खरं तर मदत सर्व स्तरातून येतही आहे, पण माझा, तुमचा आणि आपला देशबांधव हा पुन्हा नव्याने उभा राहण्यासाठी सक्षम होईपर्यंत आपण त्याचा हात सोडायचा नाही.
आपली मदत अपुरी पडता कामा नये.
आपली मदत अपुरी पडता कामा नये.
ज्याला जे जे शक्य आहे त्याने ते ते करा.
ज्याला जे जे शक्य आहे त्याने ते ते करा.
आता खरी वेळ आहे.
आता खरी वेळ आहे.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा खरी करण्याची.
भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा खरी करण्याची.